पण सध्या करकममधला एक जो विषय आहे रस्त्याचा, तो रस्त्याच्या मागणीसाठी या ठिकाणी करकममधील काही मंडळी पंचायत समितीसमोर आंदोलन चालू आहे. सातत्यानं जे काही रस्त्याचा विषय आहे त्यांनी मांडतायत, परंतु आता ह्याही ठिकाणी काही दिवसापूर्वी किंवा काही वर्षापूर्वी देखील त्यांनी आंदोलन तसंच केलं, पण आता का गरज भासली त्या संदर्भात आपण बोलत आहोत. का आता का गरज भासली बरं तुम्हाला?
मी 2017ला आमरण उपोषण बसलो, तहसीलदारकडे बसलो. तहसीलदारला आम्ही रस्त्याची मागणी केली. तहसीलदारनी स्थळ पाहणी करून तहसीलदारने सांगितलं ही गावठाण हद्दीत रस्ता येतोय, आमच्या शेतात रस्ता येत नाही, असं त्यांनी गट विकास अधिकाऱ्याला आदेश काढले आणि गट विकास अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतला नोटीस दिली, पत्र दिलं, ताबडतोब रस्ता पूर्ण खुला करून देण्यात यावा. पण त्यांनी परत हे केलं. मी परत त्याच्यावर गट विकास अधिकाऱ्याकडे 3 वेळा 4 वेळा उपोषण केलं, पण त्यांनी परत काही कारवाई केली नाही. परत 2023ला बसलो मी. 2023मध्ये सांगितलं गट विकास अधिकाऱ्याने एक महिन्यात तुम्हाला रस्ता खुला करून देतो, उपोषण सोडा. त्यावेळेस मी 5 दिवसाचं उपोषण केलं. त्यावेळेस मी माझी दिशाभूल केली, JCB तिथं नेला आणि मला उपोषण उठवलं आणि त्यांनी माझ्या JCB बंद केला. मग आता बी तीच परिस्थिती. आज माझा 6वा दिवस आहे आमरण. आज बी गट विकास अधिकारी म्हणतात, ग्रामसेवक म्हणते ते कारवाई चालू आहे, कारवाई. आत्तापर्यंत या 6 दिवसात काही त्यांनी कारवाई केलेली नाही. मग मला एवढंच माझं विनंती आहे, यांनी रस्त्यावरचा अतिक्रम काढून रस्ता सगळा खुला करून ग्रामसेवकला कारवाई करण्यात यावी, त्याच्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही.
बरं, आता जर यांनी मागण्या लवकरात लवकर, आज 6वा दिवस आहे, जर मागण्या तुमच्या पूर्ण नाही केल्या तर अजून काय याच्या पुढे तुमचं आंदोलन तीव्र असणार आहे, काय असणार नेमकं?
हां, नाही, आंदोलन इथून पुढे तीव्रच राहणार आणि मी तोपर्यंत उपोषण सोडणार नाही ना. पण मी जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होत नाही, ग्रामसेवकला कारवाई झालीच पाहिजे आणि माझं रस्त्याचा अतिक्रम निघलं पाहिजे, त्याच्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही.
बरं, त्या रस्त्यावर ना आवक जावक करणारे किती लोक आहेत वगैरे काय?
त्या रस्त्यावर जाणारी पूर्ण हजारो लोक येण्या जाण्यासाठी तयार आहेत, जाता येते. पण ह्या अतिक्रम या बेळक्यामुळं ती रस्ता बंद आहे आणि ती घरमध्ये असल्यामुळं ती रस्ता बंद असल्यामुळं तिथं गवतही उगवलेलं आहे साईडनंही. मग ती घर काढल्यानंतर ते रस्ता चालू होतो आणि त्याच्यावरून पूर्ण गावाचा सोमवार दिवशी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना ती बायपास रोड म्हणून आहे. माझी मागणी एवढं रामोस गल्ली ते धाकटी वेस रोड ही पूर्वीच्या अगोदर वापरत होता, पण या अतिक्रम या बेळक्यामुळे ती आता बंद पडला. ती लवकरात लवकर खुला करण्यात यावा.
ते जो रस्ता आहे म्हणजे आवक जावक करण्यासाठी तो रस्ता आहे, गावातला प्रमुख रस्ता आहे, बरोबर?
हो,
तर त्या रस्त्यावरती किती अतिक्रमण आहेत आणि किती दिवसापासून आहेत ते?
ते एक 10 12 9-10 वर्षापासून अतिक्रम आहे. लय ठिकाणी नाही, 1 2 3 ठिकाणीच अतिक्रम आहे. पण ती ग्रामपंचायत ग्रामसेवक ती काढत नाही, लोकांना पाठीशी घालतोय, हे करतोय, काढू नका असं त्यांचं वाक्यही असते. दुसरी जागा असेल तर त्याचं कुठं कुंपण केलेलं त्याचं पोल पाड, भांडणं काढ, हे असं काम ग्रामसेवक करतो जाणून बुजून.
म्हणजे करकम मधले ग्रामसेवक.
हा करकमधलेच ग्रामसेवक, त्यांच्यात लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई व्हावी.